मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची यादी पहा. लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्यासाठी जी पात्रता यादी आहे त्यामध्ये जर तुमचं नाव असेल तरच आता पुढील सहावा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, हा सहावा हप्ता कधी मिळणार आणि या ठिकाणी कोणकोणते महिला लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्यासाठी पात्र ठरणार आहेत त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी ही गोष्ट समजून घ्या मित्रांनो की लाडकी बहीण योजनेमध्ये आता यापुढे पडताळणी होणार आहे आणि पडताळणीनंतर पात्र ठरलेल्या सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये पुढील सहावा हप्ता डिसेंबर महिन्याच्या मध्ये किंवा जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच या ठिकाणी दिला जाणार आहे. परंतु त्यासाठी हा जो हप्ता आहे तो कोणत्या महिलांच्या खात्यावर जमा होईल ते समजून घेऊया. यासाठी स्पष्ट निर्देश आता शपथविधी झालेला आहे आणि शपथविधीनंतर पहिली मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या ठिकाणी हा निर्णय करण्यात आलेला आहे. याबाबत स्वतः मुख्यमंत्री, आता जे नवीन मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी देखील माहिती दिली आहे की कोणत्या महिलांच्या खात्यात आम्ही पैसे देऊ आणि त्यासाठी ही जी पात्र यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्ही या ठिकाणी पुढील हप्त्यासाठी पात्र ठरणार आहात. आता मुख्यमंत्री काय म्हणाले आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. लगेचच आपण पुढे बघूया की मुख्यमंत्री काय म्हणाले आहेत. तत्पूर्वी मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पड ज्या ज्या गोष्टींची पडताळणी होणार आहे त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या देखील समजून घेणं आवश्यक आहे. ते झाल्यानंतर आपण लगेच पुढे बघूया. बघा मित्रांनो, या लाडकी बहीणमध्ये ज्या गोष्टींची पडताळणी होणार आहे, आता आपण जसं की तुम्हाला सर्वांना माहीत आहे, आपण अर्ज भरला होता लाडकी बहीण योजनेचा आणि त्यावेळेस आपण एक हमीपत्र भरून दिलं होतं. तर या हमीपत्रामध्ये कोणत्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तीन चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला लगेच सांगतो ज्यांची पडताळणी होणार आहे. ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की ज्या ठिकाणी लाडकी बहीणमधल्या लाभार्थी महिला बाद होऊ शकतात, त्यामधला पहिला आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे की आपण सांगितलं होतं माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळता, म्हणजे ट्रॅक्टर सोडून इतर जी काही चारचाकी वाहने आहेत ती माझ्याकडे नाहीत, अशा प्रकारचं आपण या ठिकाणी लिहून दिलेलं होतं त्यांना आणि तरी देखील अशा महिलांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. आता दुसरा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य, ध्यानात घ्या मित्रांनो, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजेच इन्कम टॅक्स भरत नाही. आता जर महिलेचा पती इन्कम टॅक्स भरत असेल तर या ठिकाणी ती महिला अपात्र होते. मग आता हे कसं ओळखायचं की या महिलेचा पती इन्कम टॅक्स भरतो का?
तर मित्रांनो, ज्यावेळेस या योजनेची के वाय सी केली जाईल, लाडकी बहीण योजनेतील सदस्यांच्या कुटुंबातील सदस्यांची माहिती मागवली जाईल, कुटुंबातील सदस्याचं आधार कार्ड घेतलं जाईल, नवऱ्याचं आधार कार्ड ज्यावेळेस घेतलं जाईल त्यावेळेस ते लगेच समजतं की त्या कुटुंबातील सदस्य म्हणजेच त्या महिलेचा पती इन्कम टॅक्स भरतोय की नाही, आणि जर भरत असाल तर तुम्ही या योजनेमधून अपात्र होतात. शिवाय मित्रांनो, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. आता ही गोष्ट देखील समजते. जर माझ्या कुटुंबातील एखादा व्यक्ती अडीच लाखपेक्षा जास्त कमवत असेल, आधार कार्डवरून ह्या गोष्टी समजतात. जर तुम्ही झिरो I income tax भरत असाल तरी देखील ही गोष्ट समजते की तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, एक आणखी या ठिकाणी खूप महत्त्वाची जी गोष्ट आहे ती अशी की मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतलेला नाही, अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आता बघा की काही महिलांनी संजय गांधी योजनेचे पैसे मिळाले मिळत होते तरी देखील अर्ज भरला. मग आता काय होईल की या ठिकाणी वेबसाईटवर तुम्ही अर्ज चेक करू शकता. आता बघा, आपण या ठिकाणी वेबसाईटवर आलेलो आहे. या ठिकाणी बघा, आपण लाडकी बहीण योजनेची यादी म्हणजेच ज्या ज्या महिलांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता ही यादी कोणती आहे तर मित्रांनो, ही यादी म्हणजे आपण ज्या सी एस सी सेंटरवरून अर्ज भरले असेल त्याच्याकडे आपल्याला ही यादी पाहता येईल. इथे तुम्ही बघू शकता, बघा आमच्या या ठिकाणी किती अर्ज भरले गेले आहेत. आता या ठिकाणी तुम्ही समोर एक गोष्ट आहे, यस हा पर्याय दिसतोय बघा. जर तुम्हाला इतर योजनेचा लाभ मिळत असेल तर या ठिकाणी तुमच्या नावापुढे यस दिसतं. आता हे यस कोणत्या कोणत्या महिलांच्या नावापुढे दिसतं की ज्यांना संजय गांधी योजनेचे पैसे मिळत आहे तरी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. तर हे तुम्ही का घेतला, कारण तुम्हाला या ठिकाणी दोनपैकी एकाच योजनेचे पैसे मिळणार आहे. इथं तुम्ही बघू शकता, जर तुम्ही या पैशाच्या चिन्हावर क्लिक केलं तर तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत, कोणकोणत्या बँकेत मिळालेले आहेत आणि किती रुपये मिळालेले आहेत ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, हे कोणाचं बघता येतं, ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे जो अर्ज आहे तो पोर्टलवरती भरला असेल, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर ज्यांनी अर्ज भरले आहेत त्यांना या गोष्टी त्यांच्या चेक करता येतं. यादीमध्ये नाव आहे का, आपल्या अर्जाची स्थिती काय आहे आणि कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी पात्र आहोत का हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. परंतु मित्रांनो, ज्यांनी नारी शक्ती ॲपवर अर्ज भरले आहेत त्यांना सध्या तरी या गोष्टी चेक करता येत नाही आहेत. या गोष्टी जर तुम्हाला चेक करायच्या असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे संपर्क करावा लागेल आणि त्या ठिकाणी जर त्यांच्याकडे यादी उपलब्ध असेल तर तुम्ही त्या यादीमध्ये तुमचं नाव शोधू शकता. आता मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेच्या बाबत पडताळणी होणार आणि हप्ता कधी येणार याबाबत स्वतः मुख्यमंत्री, आपले जे नवीन मुख्यमंत्री आहेत अ, देवेंद्र फडणवीस यांनी जी माहिती सांगितली आहे ती आपण या ठिकाणी समजून घेऊया. ते स्वतः याबाबत काय म्हणालेले आहेत की लाडकी बहिणींची आम्ही पडताळणी करणार आहोत. पडताळणी म्हणजे त्या पडताळणीमधून ज्या महिला पात्र असतील, निकषामध्ये ज्या महिला बसत असतील त्यांनाच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्ही देणार आहोत आणि ज्या इतर महिला आहेत ज्या निकषामध्ये बसत नाही अशा पद्धतीची सूचना जर तुम्हाला ही माहिती खोटी वाटत असेल तर स्वतः या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलेलं आहे ते ऐकून घ्या. या ठिकाणी स्क्रुटनी हा शब्द वापरलेला आहे त्यांनी. स्क्रुटनी म्हणजे पडताळणी, तपासणी केली जाणार आहे. तर समजून घ्या, स्वतः एकनाथ एकनाथ शिंदे नाही, काय नाव यांचं वालं, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि शपथविधीनंतर पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा जो निर्णय त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे तो आपण या ठिकाणी पुढे समजून घेऊया.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
अभय देशपांडे.
मंत्रिमंडळाचा पुढचा.